AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
महाराष्ट्र शासनाने प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा व वर्ग तुकड्यांना वाढीव टप्पा देण्याबाबत 10 ऑक्टोबर 2024 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत विषय मंजूर करण्यात आला व त्याचा शासन निर्णय 14 ऑक्टोबर 2024 रोजी काढण्यात आला. परंतु शासनाने अद्यापही अर्थसंकल्पीय अधिवेशनात पुरवणी मागण्यामध्ये कोणतीही तरतूद केली नाही. शासनाने राज्यातील अंशतः अनुदानित शिक्षकांची फसवणूक केलेली आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यात असंतोष निर्माण झाले आहे. याच्या निषेधार्थ अहेरी येथील शिक्षक कर्मचाऱ्यांनी दिनांक 7 मार्च 2025 पासून अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. यावर शिक्षक काय म्हणतात ते आपण जाणून घेऊया.
अपर जिल्हाधिकारी कार्यालय अहेरी इथे आम्ही धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. या अनुषंगाने आम्ही इथे सांगू इच्छितो की मंत्रिमंडळामध्ये 10 ऑक्टोबर 2024ला जो निर्णय झाला, त्या संदर्भात जो शासन निर्णय 14 ऑक्टोबर 2024ला काढण्यात आला, तो टप्पावाढीचा आणि त्रुटीचा जो काही प्रश्न होता तो सोडवण्यात आला त्या संदर्भातून, परंतु अजूनपर्यंत त्यासाठी निधी उपलब्ध करून दिलेला नाही आहे. त्यानंतर हिवाळी अधिवेशन झालं, त्या अधिवेशनात सुद्धा आम्हाला निधी उपलब्ध केलेला नाही आहे. त्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन आता सुरू आहे, त्याच्या अधिवेशनाच्या पुरवण्या मागण्यामध्ये सुद्धा या टप्पावाढीसाठी आणि त्रुटीच्या प्रश्नासाठी कुठलाही निधी उपलब्ध करून दिलेला नाही आहे. त्याचा रोष पूर्ण महाराष्ट्रभरातल्या जे काही आमचे 64,000 शिक्षक बांधव आहेत त्या सगळ्यांना याचा त्रास होतोय. आणि या संदर्भात शासन GR निघून सुद्धा जर ते जे काही निधी उपलब्ध करून देणे हे शासनाचं कर्तव्य असताना आम्हाला इथे पुन्हा आंदोलन करावं लागत आहे, ही खूप मोठी शोकांतिका आहे. आणि या <clears throat> आंदोलनातून आम्ही फक्त शासनाला एवढीच विनंती करू इच्छितो की आमचा हक्क हिरावून घेऊ नये, त्यांनी जो शासन निर्णय काढला आहे तो त्याचे पालन करावे आणि आम्हाला आमच्या पोटाची भाकरी देऊन द्यावी, एवढी विनंती.
यावेळी आंदोलनकर्ते प्राध्यापक चौधरी, प्राध्यापक शेख, प्राध्यापक हेमके, प्राध्यापक पठाण, प्राध्यापक पटवर्धन, प्राध्यापक माऊलीकर, प्राध्यापक मेश्राम, प्राध्यापक चिलवेलवार, प्राध्यापक धाबेकर, प्राध्यापक मेश्राम, प्राध्यापक तुरकर, प्राध्यापक येगलोपवार आणि प्राध्यापक RM Sunatkar उपस्थित होते.